आणि सगळ्यात मोठं दुःख काय असतं माहिती का? स्वतःच्या जन्मदात्या मुलीला विधवा करणं, आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहेत, तुम्ही. हा, अरे बाबा, राम राम.
राम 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 राम.
काय काय नाही, आज हे आपलं आम्हाला आता ना आकाश पोरगा.
हा माहिती ना मला. हो, तुमच्या बहिणीत पोरगा मला माहिती हा.
हा हा हा. मग त्याच आज म्हणलं जरा भेटा तुम्हाला.
हा नाही, आता आम्ही चालू खरेदीला बघा.
बरोबर.
हा.
आपण 2 मिनिटं आपलं. हा काय मग आपलं दीदीसाठी थोडं.
का? नाही नाही, अहो तिला जमलं ना, त्या जाधवाकडे दिली ना तिला आता.
कोणते जाधवकडं?
रघुनाथ जाधव, त्याच्या पोराला.
त्याच्या पोराला?
हा.
हे बघा, पोरगी ना हे झाकला गाड्या, पण तिथे देऊ नका.
हा. अरे मला कळत धोरणच कळत नाही तुमचं.
अहो ते पोरग एवढं दारू पितंय आणि त्या जुगाराच्या अड्ड्यावर कायम असतंय.
हा. अरे एवढा मोठा पैसा म्हणल्यावर थोडं बहुत तर होणारच ना. पैसा कुठं घालीन? अरे पोकलँड, जेसीबी, नोकर चाकर, एवढा मोठा गुत्तेदार आहे काय अहो, होत असते थोडस, त्याचं काय असतं एवढं?
हा, अहो पण तिचे जुगाराचं हे लय बेकार काम असतंय.
जाऊ द्या, काही होईल त्याला काय.
अहो ह्यो काही पोरगा आहे ना, पोराला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, PhD झाली त्याची. हा आता नोकरी नाही पण पोटापुरतं कमवून खात नाही.
या पा, मी काय म्हणतो रमेशराव, तुम्ही त्या पोरगी बघा गरीब गरीब घरची.
हा,
काय मला काय गरिबीत पोरगी द्यायची नाही बाबा.
अहो गरिबी काय कायमची असती का हो? हा, आज ना उद्या सोन्याचे दिवस येत असते तर.
मला जे स्थळ फायनल केलंय का फायनल केलंय.
हा,
आता उली तिली चलत असतं एवढं, त्याचं काय. चल का बायडे. हा तुम्ही बघा म्हणलं ना दुसरं पोरग पोरगी.
अहो ऐका ना पण हो.
चला चल मग, काय लक्ष देतो नको कोणाकडे, चल.
हा ना, कोण गावाला गेलते काय?
नाही बाबा.
ही बायडी अशी का दिसाली? हा, अहो बायडी अशी का दिसाली म्हणलं?
तुम्हाला माहित नाही का?
नाही मला नाही माहिती.
तिचं नवरा ऍक्सिडेंट मध्ये गेला राव.
बायडीचं नाव असेल म्हणजे मला. अरे बापरे, कसं काय?
काय धाब्यावर जेवले आणि समोरची ट्रकच दिसली नाही, ट्रक वरच गेले ते पोरग.
हा, हम्म.
पेले होते सगळे.
अहो प्यायचं आम्ही अगोदरच भविष्यवाणी केली होती तुम्हाला. विहिरीत टाका म्हणलं तर ढकलून द्या, पण त्या पोराला देऊ नका. पण तुम्ही हिर बघून पोरगी ढकलली त्याच्यात. हा,
आता का माहिती हिचं नशीब असं निघल म्हणून.
अहो काय माहिती म्हणजे काय, आम्हाला सगळ्या काय म्हणतात ना, अख्ख्या दुनियाला माहिती होती पोरगी पितंय म्हणून. अहो चांगला भाचा होता माझा गरीब घरचा. हा, बरं तुम्हाला म्हणलं होतं गरिबी कायमची राहत नसती म्हणून, म्हणलं होतं का नाही? पोरग नोकरीला लागलं, त्याला परमोशन भेटलं, माहिती का तुम्हाला? अहो आज ना उद्या गरिबी फिटत असते यांना. पण आज एवढ्या मोठ्या सोन्यासारख्या लेकीचं तुम्ही वाटोळ केलं का नाही हाताने? हा, आज तिने पूर्ण आयुष्य काढायचं कसं सांगा ना तुम्ही. तुम्ही बंगला, गाडी, कुठं नोकर, हा कुठे एवढी एकर जमीन, कुठं काय, हे सगळं बघून तुम्ही पोरीला ते म्हणतात ना कसायाच्या हातामध्ये देऊन टाकलं तुम्ही त्यावेळेस. तिच्या आयुष्याला बरबाद करायला तुम्ही कारणीभूत आहेत बरं का. हा तेच ना, तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला भरोसा नाही. हा, तुम्ही बघायचे नसते मोठे बंगले माणसं, आणि आमच्यासारख्याला म्हणायचं गरीब घरच्याला बघूया का ते गरीबाची. झालं ना त्याचं बी लग्न झालं, हा त्याचा संसार उभा राहील.
मुलीच्या जन्मापासून जसा बाप तिला सांभाळत असतो ना, तसाच मुलगा बघून मुलीला नवरा करून द्यावा लागतो, समजलं का? ना की त्याची प्रॉपर्टी बघून. हा, तुम्ही बघितली प्रॉपर्टी, त्याचा बंगला, गाडी, हा, आणि तरुण पोरीला तुम्ही विधवा केलं का? अहो, घरदार, बंगला, गाडी मुलीच्या आयुष्याला पुरत नसतं, पुरत असतं नातं, हा, तिचा आयुष्याचा जोडीदार. पण तुम्ही तुम्ही फक्त बंगला आणि गाडीच बघितली. अहो, विधवा बाईचं आयुष्य काय असतंय ना, त्या बाईला विचारा. आणि सगळ्यात मोठं दुःख काय असतंय माहिती का? स्वतःच्या जन्मदात्या मुलीला विधवा करणं, आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहेत, तुम्ही.
ते काही खोटं बोलला नाही, माझ्यामुळेच वाटोळं झालं तुझं. काय काय सांगतो तुला.
जाऊ द्या अण्णा, जे माझ्या नशिबात होतं ना तेच झालं. तुम्ही नका मनाला लावून घेऊ. चला.
का?